नमस्कार मंडळी, इकडे आता मुलांच्या शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे पोर्तोरिको या बेटावर सहलीला आम्ही निघालेलो आहोत. घरचं सगळं आवरून निघताना मेथीचे ठेपले, चटणी, सँडविच हा सगळा डबा सोबत करून घेतला. एअरपोर्टला आल्यानंतर बॅग चेक इन केले. इकडे डोमेस्टिक फ्लाईटसाठी जायचे असेल तर तुमच्याकडे अमेरिकेचं ड्रायव्हिंग लायसन असेल तर ते दाखवावे लागते, त्यामुळे पासपोर्ट सोबत घेतला नाही तरीही चालतो. हे रॅले डरम येथील एअरपोर्ट आहे. फ्लाईट दुपारची 3:30ची होती, परंतु काही कारणांमुळे फ्लाईट थोडीशी लेट झालेली आहे. मग आम्ही सगळे इकडेच थोडंसं भटकलो. दुपारचा स्टारबक्समध्ये चहा घेतला. त्यानंतर फ्लाईट आल्यानंतर फ्लाईटमध्ये बसलो. पॉर्तोरिकोला जाण्यासाठी आम्हाला एकूण 3.25 तास लागणार होते. कॅरेबियन समुद्रामध्ये डोमिनिकन रिपब्लिकच्या शेजारी हे छोटंसं बेट आहे. अमेरिकेमधल्या मायामी या शहरापासून 1600 किलोमीटर अंतरावर हे बेट आहे. याच्या चारही बाजूने कॅरेबियन सी आहे आणि साधारण 9 वाजता आम्ही पॉर्तोरिकोला पोहोचलो. त्यानंतर आम्ही आमची एक गाडी रेंट केली आणि साधारण 10 वाजता आम्ही आमच्या हॉटेलमध्ये आलो. हॉटेलमध्ये आम्ही किचनचं हॉटेल बुक केलेलं होतं, त्यामुळे हॉटेलमध्ये रूममध्येच छोटंसं असं किचन होतं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे सगळी त्यामध्ये भांडी होती. रात्री मॅगी केली आणि आणलेला ठेपले, चटणी, मॅगी असं सगळं जेवलो. आणि यानंतर पुढे काय काय केलं आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, नक्की बघा. धन्यवाद.